नमस्कार, आरपी रेसिपी अँड व्लॉग्स आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत, म्हणजेच नाश्त्याचं टायमिंग तर झालेला आहे. तर आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी एकदम भन्नाट रेसिपी आणि ती सुद्धा अवघ्या पाच मिनिटांमध्ये. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण घेणार आहोत एक वाटी बेसन. हे पहा, आपल्याला इथे एक वाटी पूर्ण बेसन घ्यायचं. आपण इथे एकच लहान ब्रेडचं पॅकेट घेतले आहे, त्यामुळे आपण एकच वाटी बेसन घेतलेलं आहे. आता आपण जेवढं बेसन घेतलेलं आहे तेवढंच पाणी घेणार आहोत. आपण त्यामध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण जेवढं बेसन घेऊ तेवढंच आपल्याला ह्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आपल्याला आता बेसन आणि पाणी एकत्र करून घ्यायचं आहे. पहिलं पहिलं आपल्याला बेसन आणि पाण्यात चांगलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, नंतरच बाकीचं साहित्य आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं बेसनचं बॅटर तयार करून झालेलं आहे. हे पहा, आपलं अशा प्रकारे आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करून घेणार आहोत. हे पहा, इथे आपण चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि आपला आगरी कोळी घरगुती लाल मसाला घेतलेला आहे. हे सुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सोबतच आपण इथे घेतलेले बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चार मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, त्यासुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण घेतलेला आहे एक कांदा बारीक चिरून, ते सुद्धा आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्यासोबतच आपण बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे, हे सुद्धा आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपण सर्व साहित्य ह्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्यांना चांगलं एकजीव करून घेऊया त्यामध्ये. अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अजिबात जाड असं बॅटर करायचं नाही. जेवढं आपण बेसन घेऊ ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपला एकदम परफेक्ट बॅटर तयार होतो. आता आपण पटकनच तवा गरम करून ठेवूयात. इथे आपण तवासुद्धा तापण्यासाठी ठेवलेला आहे. तवा आपल्याला पूर्णपणे चांगला तापवून घ्यायचा आहे. इथे आपला तवासुद्धा चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत तेल. आपण इथे एक चमचा होईल इतकं तेल घेतलेलं आहे. आपण आता ह्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल आता आपण पूर्णपणे सगळीकडे पसरवून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण तव्याला चांगला तेल पसरला जातो. आणि इथे आपला तेलसुद्धा चांगला तापलेला आहे, कारण तवा आपला आधीच तापलेला होता, त्यामुळे आता आपल्या इथे तेलसुद्धा चांगला तापलेला आहे. आपल्या इथे बॅटरसुद्धा तयार झालेला आहे. आपण इथे हे ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेड आपल्याला बॅटरमध्ये अशा प्रकारे घोळवून घ्यायचे आहेत. हे पहा, असे अलटीपलटी करून घ्यायचे आणि जे काही आपण इथे हे सारण घेतलेलं आहे, म्हणजे सर्व साहित्य ॲड केलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला ब्रेडभोवती असे पसरवून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला ब्रेड तव्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता आपण हा ब्रेडसुद्धा तव्यामध्ये टाकून घेऊया.
आपण पटकनच हे तव्यामध्ये टाकून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला ब्रेड एका मागोमाग एक सोडून घ्यायचे आणि पूर्णपणे आपल्याला बॅटरमध्ये डीप म्हणजे पूर्णपणे बॅटरमध्ये आपल्याला ब्रेड बुडवूनच त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे म्हणजे दोन्ही साईडला आपलं जे सारण आहे ते राहील आणि जे राहिलेलं सारण आहे ते सुद्धा आपल्याला अशा प्रकारे वरती पसरवून घ्यायचं आहे आणि जे काही साईडला गेलेलं तेल आहे ते आपल्याला दोन्ही साईडून पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, आपण आता ही साईड याची पलटून घेऊयात. हे पहा, एक साईड आपण पलटून घेतलेली आहे. दोन्ही ब्रेडची आपण एक साईडून पलटून घेणार आहोत. हे पहा, आपली साईड पलटून झाली की लगेचच आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही आपण कांदा, टोमॅटो आणि मिरची घेतलेली आहे ते म्हणजे दोन्ही साईडला आपला मस्तपैकी क्रिस्पी क्रिस्पी लागेल. आता परत एकदा आपण तेल दोन्ही साईडून पसरवून घेणार आहोत, तवा आपला क्रॉस करून दोन्ही साईडून आपल्याला एकदम क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आपण आता परत एकदा ही साईड पलटी करून घेणार आहोत. आपण वरून बॅटर टाकलेला आहे ते दोन्ही साईडला लागून जाईल. हे पहा, परत एकदा आपल्याला तेल अशा प्रकारे दोन्ही साईडला करून घ्यायचे आणि हे पहा, अशा प्रकारे परत एकदा आपण ते अल्टीपलटी करून घेतलेले आहेत. आपण इथे दोन्ही साईडमध्ये तवे ठेवलेले आहेत आणि दोन्ही साईडला दोन दोन ब्रेड ठेवलेले आहेत फ्राय करण्यासाठी. हे पहा, या साईडला सुद्धा आपण पहिलेच ब्रेड फ्राय करण्यासाठी ठेवले होते आणि नंतर लगेचच आपण ह्या साईडला सुद्धा फ्राय करण्यासाठी ब्रेड ठेवलेले आहेत, जेणेकरून आपले ब्रेड पटापट फ्राय होतील. आता आपण ते ब्रेडसुद्धा या तव्यामध्ये ॲड करून घेऊयात. आता आपण हे ब्रेड अल्टीपल्टी करून घेऊयात. हे पहा, एक साईड तर मस्तपैकी आपली एकदम क्रिस्पी कुरकुरीत झालेली आहे. आता आपण जे राहिलेले दोन ब्रेड आहेत ह्या तव्यामधले ते सुद्धा इकडे ॲड करून घेऊयात. हे पहा, ह्या तव्यामध्ये आपण ह्यांना सुद्धा एकदम कुरकुरीत करून घेऊयात. एका तव्यामध्ये आपले चार ब्रेड राहतात, पण ते वेगवेगळे असे फ्राय केले ना तर म्हणजे सुटसुटीत जागा असेल तर लगेच फ्राय होतात आणि पटकन असे शिजतात. ते आपले मस्तपैकी असे सर्व ब्रेडसुद्धा फ्राय करून झालेले आहेत. दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि एकदम असे कुरकुरीत सर्व ब्रेड तयार आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि एकदम कुरकुरीत अशी आपली इथे ही मसाला ब्रेडची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.